कुठे गेले तुमचे सीसीटीव्ही कॅमेरे कुठे गेली तुमची सगळी पोलीस यंत्रणा कुठे गेली तुमची संरक्षण यंत्रणा कुठे गेलं तुमचं पोलीस खात जाणीवपूर्वक हे सगळं केलं जात नाही ना। आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या दादर येथील पुतळ्याची कोणीतरी अज्ञात अशा नालायक माणसानं विटंबा करण्या विटंबना करण्याचा प्रयत्न केला खरं सांगायला गेलं तर स्वर्गीय मीनाताई था ठाकरे यांना उभा महाराष्ट्र मा म्हणून ओळखतात मा म्हणजे आई म स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांनी आपल्या संस्कारानं आपल्या संस्कृतीनं आपल्या मायेनं आणि त्याचबरोबर एका अनभिषिक्त अशा पद्धतीच्या नेत्याची पत्नी असून देखील किती सोजोळ होत्या सालस होत्या आणि त्याचबरोबर प्रत्येक गोष्टीवर मायेची फुंकर घालून त्यांनी शिवसैनिकांना आपल्या मुलाप्रमाणे जोपासलं होतं आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये एक उत्तम गृहिणी आदर्श पत्नी आणि आदर्श माता कशी असावी याचंसुद्धा सुद्धा आपल्या वागण्यानं आपल्या बोलण्यानं आपल्या संस्कारानं आणि त्याचबरोबर आपल्या अतिशय संयमित अशा प्रकारच्या कृतीनं त्यांनी उभ्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी आपली ओळख मा म्हणून करून दिलेली आहे ज्या कोणी नालायकानं अशा पद्धतीचा हा प्रकार करायचा प्रयत्न केला मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही माँसाहेब ठाकरेंची कदाचित एखादा पुतळा त्या पुतळ्याचा कुठेतरी अवमान करण्याचा प्रयत्न कराल त्याची विटमना करण्याचा प्रयत्न कराल तो विद्रुप करण्याचा प्रयत्न करा परंतु मासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या जीवनावर संपूर्ण महाराष्ट्राची माये माऊली म्हणून मिळालेला अधिकार त्यांचे संस्कार त्यांची संस्कृती त्यांची सभ्यता या सभ्यतेवर तुम्हाला डाग लावता येणार नाही आणि म्हणून मला माहीत आहे की एका पक्षाचे काही नेते म्हणाले होते आम्ही शिवसेना भवनसुद्धा तोडू काही नेते जहाल भाषणं महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि म्हणून त्यातलाच एक भाग शिवसैनिकांना चिडवण्याचा जर हा नसेल ना याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे आजच प्रबोधनकार ठाकरे यांची जयंती आहे एक थोर समाज सुधारक एक थोर अशा प्रकारचा स्त्री स्वातंत्र्याकरता चळवळ उभी करणारा अशा पद्धतीचा नेता गोर गरीब जात पात याच्या पलीकडे जाऊन लोकांना साथ आणि सहकार्य करणारा नेता महाराष्ट्राच्या मुंबईसह महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे या लढ्यामध्ये अग्रणी अशा पद्धतीचा सहभाग असलेल्या नेत्याची सुद्धा म्हणजेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या आजोबांचीच म्हणजेच मीनाताई ठाकरे यांच्या सासऱ्यांची आज जयंती आहे आणि अशा वेळेला हा घृणास्पद प्रकार ज्यांनी कोणी केला त्यांचा मी निषेध करतो आणि केवळ निषेध नाही तर सरकारनं तात्काळ हे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना शोधून काढा कुठे गेले तुमचे सीसीटीव्ही कॅमेरे कुठे गेली तुमची सगळी पोलीस यंत्रणा कुठे गेली तुमची संरक्षण यंत्रणा कुठे गेलं तुमचं पोलीस खातं जाणीवपूर्वक तर हे सगळं केलं जात नाही आणि ते जाणीवपूर्वक करत नसाल तर सत्य परिस्थिती महाराष्ट्राच्या समोर तात्काळ सरकार सरकारनं आणावी अशी मी त्यांना इशारा आव्हान करतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका